गाव कुसूर, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी रात्री साडेनऊ ते दहाच्या दरम्यान अक्षय जगताप याचा पंधरा ते वीस लोकांनी मिळून धारदार शस्त्रांनी अ, त्याच्यावर डोक्यावर, मानेवर, पाठीवर घाव करून त्याचा जागीच म, खून केला आहे. तरी मी स्वतः अभय जगताप रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान एन ओ सी नोंदवली असताना सुद्धा सकाळच्या आता दहा ते साडेनऊ ते दहा वाजलेले आहे, तरी पण प्रशासनाकडून काही कायदेशीर कारवाई झाली नाही. तरी आपलं अं, कोणतं आहे पोलीस चौकी?
तळेगाव.
तळेगाव तळे वडगाव.
वडगाव, वडगाव मावळ. मावळ.
वडगाव मावळ पोलीस स्टेशन यांच्याकडून आम्हाला काही सहकार्य होत नाही. तरी प्रशासनाला ही विनंती आहे की आम्हाला सहकार्य करून योग्य ते योग्य न्याय मिळवून द्यावा. जोपर्यंत अ, ते आरोपी सापडत नाही किंवा ते अटक होत नाही, तोपर्यंत आम्ही बॉडीला हात लावणार नाही. त्यातल्या काही आरोपींची नावं माझ्याकडे आहेत. त्यामध्ये अशोक तुर्डे, मोहन तुर्डे, सुभाष तुर्डे, त्रिपत तुर्डे, दत्ता तुर्डे आणि खंडू तुर्डे, रामदास तुर्डे या आरोपींची नावं असून हे त्यांच्याकडे नावं असताना सुद्धा त्यांनी काही यावर ॲक्शन घेतलेली नाही. नाही एक पण अं, आतापर्यंत आरोपी यांनी अटक केलेला नाही. तरी मला हीच विनंती आहे प्रशासनाला की त्यांनी योग्य ते न्याय लवकरात लवकर मला योग्य ते न्याय मिळावा. धन्यवाद.